नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एस टी कॅटेगरी अर्थात शेड्यूल्ड ट्राईब आदिवासी उमेदवार, ह्या उमेदवारांना नोकरीमध्ये सुद्धा किंवा आरक्षणामध्ये त्यांचा टक्का वाढणार का, या संदर्भात गेले काही दिवसापासून चर्चा चालू होती आणि आता बुधवारीच म्हणजे ही चर्चा झाली आणि या चर्चेमध्ये या एस टी कॅटेगरीच्या उमेदवारांना नोकरीमध्ये सुद्धा आरक्षणामध्ये वाढ देण्यासंदर्भात चर्चा चालू आहे. त्याचा एक प्रस्ताव हा मुख्यमंत्री साहेबांकडे जाणार आहे, हे फायनल झालं आहे. सो नेमकं काय आहे हे प्रकरण, एस टी उमेदवारांना का बरं जागा इथे आरक्षण का बरं वाढवून देत आहे? आरक्षण म्हणजे तुम्हाला नोकरीमधलं आरक्षण जे ऑलरेडी लागू झालेलं आहे त्यात अजून वाढ करण्यात येणार आहे. साहजिक आहे, जर आरक्षणामध्ये वाढ करण्यात आलं तर आरक्षण हे पन्नास टक्क्याच्या पुढे जाता कामा नये. मग कुणाचं आरक्षण कमी करणार का? हे आरक्षण वाढवण्यासंदर्भात अजून वेगळा काय निर्णय घ्यावा लागणार का? हे आरक्षण जसं एस सी बी सीचं चाललं आहे, अजून कोर्ट कोर्टातच आहे ते पण, सो याच्याबद्दल कोर्टात पण काही जाऊ शकतं का, कोर्टाचा काय निर्णय होऊ शकतो का? थोडक्यात प्राथमिक चर्चा मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून करून देतो की हे प्रकरण काय आहे. बघा, आरक्षणात वाढ होणार का आणि किती होणार, बाकी कॅटेगरीबाबत काय निर्णय होऊ शकतो. बघा, थोडक्यामध्ये तिकडे जाण्यापूर्वी तुम्हाला एक प्रमोशन ॲक्टिव्हिटी करतोय. कंबाईन ग्रुप बी आणि सी ची जाहिरात अपकमिंग आहे, त्यासाठी तुम्ही जर तयारी करत असाल तर तुमच्यासाठी इग्नाइट अकॅडमीने हा बी आणि सीचा प्रिलिम आणि बी आणि सीचा पूर्व प्लस मुख्य एकत्रित कोर्स तुम्हाला आणलेला आहे. याची फी पाच हजार नऊशे प्लस जी एस टी आहे, याची सहा हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टी आहे. ही बॅच तुमची सात जुलैपासून चालू होणार आहे. ह्या दोन्ही बॅचमध्ये ज्या फॅकल्टी आहे त्या फॅकल्टी तुम्हाला प्रत्येक विषयाला वेगवेगळ्या आहे, प्रत्येक विषयाची फॅकल्टी नॉमिनेटेड आहे. यांचे सगळ्यांचे सेशन यूट्यूबला चालू आहे, तुम्ही बघितले नसेल तर जाऊन बघा, यूट्यूबवर अवेलेबल आहे. प्लस तुम्हाला याबरोबर आम्ही एक महत्त्वाच्या सिरीज देतोय ज्या की टोटली फ्री आहे, ज्या की तुम्हाला ह्या अभ्यासामध्ये मदत करणार आहे. जसं की तुम्हाला स्टेट बोर्डची सिरीज तीन जुलैपासून चालू होते, जसं की प्रत्येक विषयाची topic wise P Y Q series आजपासून चालू झालेली आहे. सो या सिरीज मोफत यूट्यूबला आहे, तुम्ही यूट्यूब सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन क्लिक करून ठेवा आणि ही व्हिडिओ बघत चला, कारण याचा फायदा तुम्हाला डायरेक्टली अभ्यासामध्ये होणार, डायरेक्टली तुमचा स्कोअर वाढवण्यामध्ये होणार आहे. तुम्हाला माहिती आहे की पी वाय क्यू सिरीज किती महत्त्वाची, स्टेट बोर्ड किती महत्त्वाची. स्टेट बोर्ड तुम्ही सेपरेट करत बसाल तर खूप वेळ लागेल, पण आम्ही तुम्हाला इथे सगळी आमची टीम मेहनत घेऊन तुम्हाला एकत्रितरित्या पाचवी ते दहावीचा सगळे टॉपिक एकत्र करून तुमच्यासमोर येत आहोत. सो याचा फायदा नक्की करून घ्याल. सो आणि ज्यांना ज्यांना वाटते स्कोर वाढावा, वाढेल, आमची टीमचे सगळे लेक्चर तुम्ही बघा, डेमो लेक्चर आम्ही दिलेले ते बघा, अपकमिंग ले डेमो लेक्चर ते पण बघा, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि जर तुम्हाला वाटलं की बॅच मला परचेस करायची तर ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा, शंका असेल ह्या नंबरला कॉल करा. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. बघा, यामध्ये आरक्षण एम पी एस सीच्या एम पी एस सीने दिलेलं जे परिपत्रक आहे किंवा पी डी एफ आहे त्याचं हे आरक्षण तुमच्या समोर मी ठेवलं आहे. एस सी कॅटेगरीसाठी जे आरक्षण ते तेरा टक्के आरक्षण आहे, तेरा टक्के. त्यानंतर एस टी कॅटेगरी ज्याला आपण आदिवासी उमेदवार म्हणतो ते सात टक्के आरक्षण आहे. त्यानंतर एन टी अ तीन, बाकी तर मी तुम्हाला सांगत नाही, फक्त बघून घ्या. तर मला बोलायचं ते अनुसूचित जमाती एस टी कॅटेगरी संदर्भात जे की आरक्षण सात टक्के आहे, आता हे वाढवायचं आहे. वाढवायचं आहे तर का ओबीसीला पण तुम्हाला माहिती आहे, ओबीसीला एकोणीस टक्के नोकरीमध्ये आहे, ई डब्ल्यू एसला दहा टक्के. हे एम पी एस सीचं पी डी एफ आहे बरं का, ते तुमच्या समोर विथ प्रूफ दाखवलं मी. आता आरक्षण देण्याचे निकष काय? भारतामध्ये जेवढं आरक्षण आपण देतो, राज्यघटनेत आपल्याला लिहून ठेवलेलं आहे, ते आरक्षणाचे निकष काय? तर त्याचे निकष बघा काय, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि शारीरिक घटकांवर आधारित दिले जातं. हे घटनेद्वारे मंजूर केलेले असून सरकारने समाजातील दुर्बल, वंचित आणि मागासवर्गीयांना संधी देण्यासाठी आरक्षणाची तरतूद केली आहे. मग ह्या बाबी, आता हे फार मोठे कलम वगैरे मी तुम्हाला दाखवत नाही, पण ह्या गोष्टींच्या आधारे हे आरक्षण दिलं जातं. म्हणजे एखाद्या शिक्षणामध्ये म्हणा, नोकरीमध्ये म्हणा, एखाद्या घटकातील, संबंधित घटकातील लोकसंख्येनुसार तेवढे प्रतिनिधित्व करणारे उमेदवार त्या नोकरीमध्ये आहेत का, सरकारी नोकरीमध्ये आहेत का, किंवा शिक्षण तेवढं त्यांना मिळ मिळतं का, लोकसंख्येनुसार त्यांना ते आरक्षण दिलेलं आहे. सो भारतामध्ये जी लोकसंख्या लोकसंख्या जनगणना आपण त्यासाठीच करतो की किती संख्या लोकसंख्या आहे, त्याच्यानुसार किती प्रतिनिधित्व करणारे लोक हे सरकारी नोकरीत म्हणा किंवा सरकारमध्ये म्हणा किंवा शिक्षणामध्ये आहेत का. सो ह्या गोष्टींचा सगळा विचार करून हे आरक्षण दिलं जातं. मग आता हे आरक्षण वाढवण्यासंदर्भात सरकार काय विचार करतंय, तर न्यूज जी आलेली ती बघा, लोकमतला आलेली ही न्यूज आहे. लोकमतला सव्वीस जून दोन हजार पंचवीसची न्यूज आहे. सरकारी नोकऱ्यांमध्ये मिळेल वाढीव आरक्षण, आठ जिल्ह्यांमधील आदिवासींना मोठा दिलासा. आता ही न्यूज जी आहे ती आठ जिल्ह्यांसाठीच आहे, बाकी जिल्ह्यांसाठीचा विचार इथे केला जात नाही. तुम्हाला माहिती असेल की या आठ जिल्ह्यांमध्ये, ज्याला आपण पेसा क्षेत्र म्हणतो, आठ जिल्ह्यांमध्ये नोकर भरती थांबलेली आहे. म्हणजे बाकीच्या ठिकाणी जिल्ह्यांमध्ये विद्यार्थ्यांची नियुक्ती झाली, पण ह्या जिल्ह्यांमध्ये नियुक्ती संदर्भात अजूनही काही आराखडा हो तयार होत नाहीये. सो मुख्यमंत्र्यांकडे लवकरच पाठवणार प्रस्ताव आदिवासींना लोकसंख्येच्या अनुपातात. बघा, मी तुम्हाला तोच मुद्दा मगाशी बोललो की लोकसंख्येच्या दृष्टीने किती उमेदवार हे प्राथमिक स्वरूपामध्ये तिथे अवेलेबल आहे, नोकरीमध्ये असेल, शिक्षणामध्ये असेल, त्या ठिकाणी नोकऱ्यांमध्ये आरक्षण दिले जावे, त्यासाठी आरक्षणाचे वर्गीकरण तातडीने करावे, या संदर्भातला हा प्रस्ताव आहे. सेम पुढारी न्यूजपेपरने पण बातमी दिली आहे, आठ जिल्ह्यांमधील आदिवासी समाजासाठी आरक्षणाची टक्केवारी वाढणार. हा क्वेश्चन मार्क आहे, अजून वाढली का नाही, वाढण्यासंदर्भात हा प्रस्ताव बनवला गेलाय आणि हा मुख्यमंत्र्यांकडे पाठवण्यात येणार आहे. सो पुढारीने सांगितलेलं आहे. ट्रायबल रिझर्वेशन ज्याला आपण एस टी म्हणतो, राज्यातील आठ जिल्ह्यांत आदिवासी समाजास नोकरीकरता वाढीव आरक्षण. तर सांगितले, राज्यातील आदिवासी बहुल आठ जिल्ह्यांमध्ये नोकरीचे आदिवासी समाजाला वाढीव आरक्षण देण्याच्या हालचालींना वेग आलेला आहे. आणि यात काय मुद्दा आहे तर बघा, आठ जिल्हे कोणते आहेत त्यांना स-, सरकारी नोकऱ्यांमध्ये वाढीव आरक्षण देण्याचा विचार सुरू झाला आहे. याबाबतचा प्रस्ताव लवकरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठवण्याचा निर्णय महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली बुधवारी मंत्रालयात झालेल्या बैठकीत घेण्यात आला आहे. कोणते जिल्हे बघा, पहिला पालघर आहे, दुसरा नाशिक आहे, तिसरा धुळे आहे, चौथा नंदुरबार, पाचवा यवतमाळ, सहावा चंद्रपूर, सातवा गडचिरोली आणि आठवा रायगड. म्हणजे विदर्भाचे तीन जिल्हे आहेत. त्यानंतर पश्चिम महाराष्ट्रामधले दोन तीन जिल्हे आहेत, दोन जिल्हे आहेत. त्यानंतर हा आहे उत्तर महाराष्ट्रामधला एक जिल्हा आणि कोकणामधला पालघर आणि रायगड असे दोन जिल्हे, असे टोटल आठ जिल्ह्यांसाठी. आता ह्या आठ जिल्ह्यांमध्ये ना आदिवासी बहुलयुक्त लोकसंख्या खूप जास्त आहे. मग इथे लोकसंख्या जास्त आहे त्या जिल्ह्यामध्ये, तर त्या जिल्ह्यांमधील स्थानिक लोकांना त्या सरकारी नोकरीमध्ये थोडं आरक्षण जास्त द्यावं का या संदर्भात विचार चालू होता आणि तो विचार म्हणजे आता तो प्रस्ताव बनतोय. आणि हे सरकारकडे गेल्यानंतर सरकार ठरवून त्यावरती शिक्कामोर्तब झालं तर नक्कीच इथे ह्या जिल्ह्यांमध्ये या कॅटेगरीच्या उमेदवारांना जागा आरक्षण वाढू वाढवलं जाऊ शकतं. आता हे जर तर वर आहे, शक्यता आहे, याच्यावरती तज्ज्ञ समिती सगळं सगळं पुढे सगळं प्रकरण चालणारच आहे. पण इनिशियल हे प्रकरण तुमच्या लक्षात आलं असेल की हा ह्या आठ जिल्ह्यांसाठी हा प्रस्ताव तयार केला जात आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, बाकी कॅटेगरीबद्दल काय होऊ शकतं तर बाकी कॅटेगरीच्या आरक्षणाच्या जागा कमी करणं शक्यच नाही आहे, त्या कमी होणारच नाही आहे. त्या कमी करायचा प्रयत्न केला तर मग तो एक वर्ग आहे, तो सुद्धा वर्ग आवाज उठू शकतो. सो ते काय होणार नाही आहे. दुसरा मुद्दा, किती आरक्षण वाढू शकतं? आता त्यांना जर सात टक्के आरक्षण एस टी कॅटेगरीला नोकऱ्यांमध्ये आहे तर ते वाढून वाढून किती जाऊ शकतं, शक्यता किती आहे, याबद्दल मी पुढच्या व्हिडिओत बोलतो, कारण याच्यावरती अनालिसिस आम्ही करत आहोत. सो या प्रस्तावाबद्दल पुढे काय निर्णय होतं आपण पुढे बघूया. पण आरक्षण म्हणून हा मुद्दा थोडासा स्पर्धा परीक्षांमध्ये सरकारी नोकरीमध्ये महत्त्वाचा मुद्दा आहे, म्हणून हा मुद्दा थोडक्यात तुमच्या लक्षात आणण्याचं काम या व्हिडिओच्या माध्यमातून केलं आहे. सो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, तुमचा अनालिसिस काय, तुम्हाला काय मुद्दे वाटतात कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अजून काही सजेशन असेल ते कमेंटमध्ये कळवा. आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा आणि M P S C, U P S C तसंच कंबाईनच्या बॅचेस आपल्याकडे अवेलेबल आहे. ह्या बॅचेसला तुम्हाला परचेस करायचं असेल तर ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा ह्या नंबरला कॉल करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.